नमस्कार मंडळी, तर आज माझी भाऊजाई पल्लवी आपल्याला एक खास रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कैरीची कढी. आता छान गरम तेलात जिरे मोहरी तडतडून घ्यायचे आहेत. नंतर हिंग आणि लसूण आपण चवीनुसार ॲड करून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि अद्रक चवीनुसार ॲड करा. हळद चवीनुसार. आता उकडून घेतलेला कैरीचा गर आपण ॲड करतोय. साधारण कढीसारखी कन्सिस्टन्सी राहील अशा बेताने आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. तर आता आपण गूळ ॲड करणार आहोत. तर कैरीच्या आंबटपणावर डिपेंड करतं गूळ तुम्हाला किती वापरायचा आहे ते, आणि चवीनुसार मीठ ॲड करतो आहोत. कोथिंबीर घाला, मस्त एक उकळी आणून द्या आणि गरम गरम चपाती आणि भातासोबत ही कढी एन्जॉय करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. Bye bye.